अशोक धोडी अपहरण प्रकरणी आणखी एक आरोपी ताब्यात आहे. सुरेश धोडीला गुजरातमधून ताब्यात घेतलंय. आठ पैकी पाच आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. अजूनही तीन आरोपी फरार आहे. अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणी आणखी एका आरोपीला पकडण्यात यश आलंय. सुरेश धोडी याला पालघर स्थानिक गुन्हे शाखेनं गुजरातमधील भिलाड परिसरातून ताब्यात घेतलंय. आता या प्रकरणी आठ आरोपी असून त्यापैकी पाच आरोपींना ताब्यात घेतलंय. तीन आरोपी अजूनही फरार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर सुरेश धोडी याला अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या संपूर्ण प्रकरणात आठ आरोपींपैकी पाच आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. आता पुढील तीन आरोपींचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. अशोक धोडी प्रकरणी आणखी एक आरोपी ताब्यात आल्याची मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. तर अजूनही तीन आरोपी फरार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनायक पवार यांच्याकडून. विनायक, अशोक धोडी अपहरण प्रकरणी आणखी एक आरोपी ताब्यात आहे, काय अधिक अपडेट?
हो नक्कीच अंकिता, अशोक धोडी प्रकरणात आतापर्यंत पाच आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. त्यातील तीन आरोपी फरार आहेत. कालच गुजरातमधील भिलाड या ठिकाणाहून सूरज धोडी हा जो आरोपी आहे याला काल स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी अटक केलेला आहे. तसेच यातील जो मुख्य आरोपी आहे अविनाश धोडी तो अद्याप फरार आहे.
नक्कीच, त्यामुळे आता अविनाश धोडीचा तपास नेमका कधी लागणार, त्याला कधी अटक केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.